पोलीस अधिकारी नग्न अवस्थेमध्ये बेडवरती पडलेला आणि पुतण्याला मुलीचे कपडे घालून रील्स बनवण्याची आवड. पुतण्या आणि काकाने सत्तावीसच्या रात्री दोघांनीही दारूची पार्टी केली आणि दोघंही झोपी गेले. पण सकाळी जेव्हा पुतण्या उठला तेव्हा त्यांनी पाहिलं काका नग्न अवस्थेमध्ये बेडवरती पडले होते. जेव्हा या घटनेचा उलगडा झाला, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राला धक्काच बसला. नग्न अवस्थेमध्ये या पोलीस अधिकाऱ्याचा मृतदेह बेडवरती पडलेला होता. कोणीतरी घरात घुसून माझ्या काकाचा खून केलाय अशी माहिती देणारा कणकवली पोलिसांना फोन अठ्ठावीस नोव्हेंबरच्या सकाळी आला. हा फोन जसा शंभर नंबरवरती लावण्यात आला होता त्याचप्रमाणे एकशे आठ नंबरवरती देखील लावण्यात आला होता. असाच एक फोन खून झालेल्या व्यक्तीच्या मामे भावाला संजय पेंडेकर यांना देखील आला होता. कणकवलीच्या कोळसी येथे झालेला हा खून एक धक्कादायक प्रकार होता, कारण की मृत्यू झालेली व्यक्ती माजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक होती. हा खून धक्कादायक असल्याचं आणखीन एक कारण होतं. पोलीस, ॲम्ब्युलन्स आणि मृत्यू झालेले विनोद आचरेकर यांच्या भावाला फोन करणारा व्यक्ती एकच होता. चोवीस वर्षीय सिद्धिविनायक आचरेकर, मृत झालेल्या विनोद आचरेकर यांचा हा पुतण्या. चार दिवसासाठी घरी आलेल्या माजी पोलीस निरीक्षक विनोद आचरेकर यांची हत्या का आणि कोणी केली, तेही घरात घुसून एवढं भयंकर कांड कोणी केलं? एका पोलीस अधिकाऱ्याचेच प्राण गेले होते. त्यामुळे पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता, ते म्हणजे आरोपीला शोधणं. पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठी कशा प्रकारे इंस्टाग्राम रील्सचा आधार घेतला आणि आरोपी अखेर पोलिसांच्या कसं काय ताब्यात आला आणि तो आरोपी कोण होता, तर चला पाहूया आजच्या ह्या स्टोरीमधून the case of Vinod Achrekar. दिवस होता अठ्ठावीस नोव्हेंबरचा. अठ्ठावीस नोव्हेंबरच्या सकाळी कणकवली पोलिसांना शंभर नंबरवरती एक फोन आला आणि त्यांना माजी पोलीस अधिकाऱ्याची हत्या झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळच या घटनेची माहिती गावचे पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटील काही मिनिटातच लगेच घटनास्थळी पोहोचले. तेव्हा पोलीस पाटलांना दिसले विनोद आचरेकर हे बेडवरती नग्न अवस्थेमध्ये पडले होते. त्यांच्या डोक्याला एक गंभीर जखम झाली होती. सर्वत्रच रक्ताचा सडा दिसत होता आणि विनोद आचरेकर यांच्या घरामध्ये रात्रीपासून त्यांचा पुतण्या सिद्धिविनायक पेंडेकर हा तिथेच होता. पोलीस पाटलांनी ही माहिती कणकवली पोलीस ठाण्यामध्ये कळवली. लगेचच त्या साईडनी पोलिसांचं एक पथक, फॉरेन्सिक टीम सर्वजण लगेचच तपासासाठी विनोद आचरेकर यांच्या घरी पोहोचले. सकाळी सात वाजता आलेला फोन आणि त्यांनीच दिलेली माहिती तो म्हणजे विनोद आचरेकर यांचा पुतण्या. त्यामुळे पोलिसांना धक्का बसला होता. पोलिसांनी अगोदर सर्व घराची तपासणी केली, त्यानंतर विनोद आचरेकर यांची माहिती काढली. माहितीमध्ये पोलिसांना हे समजलं, आचरेकर हे मूळचे कोळसेवाडीचे, पण ते सध्या स्थायिक होते मुंबईमध्ये. ते मरोळच्या एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे पोलीस अधिकारी झाले होते. मुंबईमध्ये आचरेकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. पण आचरेकर यांनी काही वर्षा अगोदरच स्वइच्छेने निवृत्ती घेतली होती. ते आपली आई, पत्नी, मुलासोबत मुंबईमध्येच राहायचे. त्याच्या दोन दिवसा अगोदरच आचरेकर कणकवलीमधील आपल्या घराची साफसफाई करण्यासाठी आले होते. सत्तावीस तारखेपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण सत्तावीसच्या रात्री नेमकं असं काय घडलं होतं त्यामुळे आचरेकरांची हत्या झाली. पोलिसांनी प्राथमिक तपास केला, त्यामुळे सर्वात पहिला संशय गेला तो त्यांचा पुतण्या सिद्धिविनायक पेडणेकरवरती. चोवीस वर्षे सिद्धिविनायक पेडणेकर हा पोलीस अधिकारी आचरेकर यांच्या मामाचा मुलगा होता. मामेभाऊ संजय पेडणेकर यांचा मुलगा. सत्तावीस तारखेच्या संध्याकाळी चोवीस वर्षे सिद्धिविनायक हा आचरेकर यांच्या घरी आला होता. जेव्हापासून आचरेकर कोळशीला आले होते तेव्हापासून त्यांचा पुतण्या सिद्धिविनायक हा त्यांच्याच बरोबर राहत होता. सत्तावीस तारखेच्या संध्याकाळी सुद्धा त्याचे वडील त्याला आचरेकर यांच्या घरी सोडून गेले होते. सिद्धिविनायकने हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला होता, पण त्याला पक्की नोकरी मिळाली नव्हती. त्यामुळे त्याला जेव्हा कुठे जेवण बनवण्याची ऑर्डर मिळत होती त्या ठिकाणी सिद्धिविनायक ती ऑर्डर घ्यायचा. सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री देखील सिद्धिविनायक जेवणाचा डबा घेऊन आचरेकर यांच्या घरी गेला होता. पोलिसांनी आचरेकर यांच्या हत्येची चौकशी आणि तपासणी सुरू केली तर सर्वात अगोदर संशय त्यांचा सिद्धिविनायक पेडणेकर याच्यावरतीच गेला, कारण की घरामध्ये कोणी घुसायची शक्यता नव्हती आणि तसे घरामध्ये काही पुरावेही मिळाले नाही. पण पोलिसांना अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं बाकी होती. पोलिसांनी जेव्हा सिद्धिविनायकची चौकशी केली तेव्हा सिद्धिविनायकने जे उत्तरं दिले होते त्याच्यावरती पोलिसांचं समाधान झालं नव्हतं. त्याशिवाय आचरेकर यांच्या घराची पोलिसांनी जेव्हा तपासणी केली होती त्यावेळेस घरामध्ये दारूच्या बॉटल देखील सापडल्या होत्या. त्यामुळे अर्थातच घरामध्ये पार्टी झाली असेल म्हणून पोलिसांनी अंदाज लावला पुतण्या सिद्धिविनायक आणि विनोद आचरेकर यांचे दारू पित असताना वाद सुरू झाले आणि रागाच्या भरामध्ये पुतण्या सिद्धिविनायकने काकाच्या डोक्यामध्ये कुदळ घातली. पोलिसांचा अंदाज जेवढा सोपा वाटत होता तेवढा तो कठीणही होता, कारण की पोलिसांनी अंदाज लावला होता दारू पिल्यानंतर पुतण्या आणि काकामध्ये वाद झाला आणि त्यामुळेच पुतण्याने मारले. परंतु पोलिसांचे यावरती समाधान होत नव्हतं, कारण की जर सिद्धिविनायकनेच आपल्या काकाची हत्या केली असेल तर ती रात्रीच केली असेल, मग सिद्धिविनायकने फोन करण्यासाठी सकाळ का उगवली? तो रात्रभर मग काकाजवळच बसून का राहिला होता? आणि जर सिद्धिविनायकने रागाच्या भरामध्ये काकाची हत्या केली होती तर त्याला पश्चाताप झाला असता, पण सकाळी जेव्हा त्याला प्रश्न विचारले पोलिसांनी तेव्हा त्याने बिनधास्तपणे प्रश्नांची उत्तरं दिली. म्हणजेच त्याच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा पश्चाताप किंवा टेन्शन नव्हतं वाटत. आणि पोलिसांना सर्वात जास्त टेन्शन वाढवणारी घटना होती ते म्हणजे विनोद आचरेकर यांचा मृतदेह पोलिसांना नग्न अवस्थेमध्ये आढळला होता. जर रागाच्या भरात मारला असतं, आचरेकर नग्न अवस्थेमध्ये कसं काय पडले होते? त्यामुळे पोलिसांना यामध्ये काही धागेदोरे सापडत नव्हते. नेमका हत्या कोणी केली आणि कशामुळे केली? संशय तर सिद्धिविनायकवर होताच, पण पोलिसांकडे जे पुरावे होते ते पुरावे सिद्धिविनायकला गुन्हेगार ठरवत नव्हते. पोलिसांनी या घटनेच्या तपासाला आणखीन जास्त वेग दिला. या सर्व तपासामध्ये सिद्धिविनायकच्या घरच्यांनी पोलिसांना आणखीन एक माहिती दिली, ती म्हणजे सिद्धिविनायक हा मानसिक रुग्ण आहे. चोवीस वर्षे सिद्धिविनायक हा शाळा कॉलेजपासूनच नाटक असो किंवा गॅदरिंग असो त्यामध्ये तो मुलीचा रोल करायचा. त्याला मुलीचा रोल करायला जास्तच आवडायचं. याशिवाय सिद्धिविनायक हा महिलांचे कपडे घालून इंस्टाग्रामवरती रील्स देखील बनवायचा. यासाठी त्यांनी केस देखील वाढवले होते आणि मुलींच्या ड्रेसमध्ये वेगवेगळे फोटोही त्यांनी काढले होते. त्यामुळे सिद्धिविनायक आणि त्याच्या घरच्यांमध्ये नेहमीच वाद व्हायचे. त्यावेळेस सिद्धिविनायकच्या आईवडिलांनी सिद्धिविनायकला वेगवेगळ्या डॉक्टरांना देखील दाखवलं होतं आणि त्याप्रमाणे त्याच्यावरती उपचारही झाले होते.
पोलिसांना सिद्धिविनायकच्या कुटुंबाकडून ही माहिती मिळाली आणि तिथे सर्व या घटनेचा उलगडा झाला. स्वतः चोवीस वर्षे सिद्धिविनायकनीच सांगितलं, आपणच काका विनोद आचरेकर यांची निर्घृणपणे रात्री हत्या केली. तेव्हा पोलिसांनी त्याला हत्याचं कारण विचारलं, तू तुझ्या काकाची हत्या का केली? तेव्हा सिद्धिविनायकने जे सांगितलं ते ऐकून सर्वांनाच धक्का बसला होता. सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री सिद्धिविनायक आणि त्याचे काका विनोद आचरेकर हे रात्री साडेनऊच्या सुमारास दारू प्यायला बसले होते. त्यानंतर साडे अकराच्या सुमारास हे दोघं बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेले. त्याच दरम्यान विनोद आचरेकर यांनी सिद्धिविनायकवरती बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस चिडलेल्या आणि रागावलेल्या सिद्धिविनायकने घरामध्येच असलेली कुदळ आणली आणि आचरेकर यांच्या डोक्यामध्ये घातली. पण सिद्धिविनायकला त्यावेळेस वाटलं आचरेकर हे बेशुद्ध पडले आहेत, कारण की तो त्यावेळेस दारूच्या नशेमध्ये होता. त्यामुळे त्याला फारसं काही टेन्शन वाटलं नाही आणि तो स्वतःही झोपून गेला. सकाळी जेव्हा सात वाजता सिद्धिविनायक उठला तेव्हा त्यांनी पाहिलं आचरेकर यांच्या डोक्यामधून रक्तस्राव होतोय आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे तेव्हाच त्यांनी पोलिसांना, ॲम्ब्युलन्सला, आपल्या वडिलांना फोन करून सांगितलं की झोपेत असताना कोणीतरी अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसला आणि त्यांनी काका आचरेकर यांची हत्या केली. पण सिद्धिविनायकचा हा बनाव जास्त काळ टिकून राहिला नाही. पण सिद्धिविनायकनी रात्री घडलेली जी माहिती सांगितली होती ते ऐकून सिद्धिविनायकच्या कुटुंबातील लोकांना देखील धक्का बसला होता. एक रिटायर झालेला काका या स्तराला कसा काय जाऊ शकतो? पोलिसांनी सिद्धिविनायकची मेडिकल टेस्ट केली, त्यामध्ये हे सिद्ध झालं सिद्धिविनायक कोणत्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही. मित्रांनो, या घटनेवरती काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.